साठी लढणाऱ्या सैनिकांचा मान असावा. हातात तिरंगा, हृदयात हिंदुस्तान असावा. हातात तिरंगा, हृदयात हिंदुस्तान असावा. स्वातंत्र्य दिनाचा अभिमान असावा. स्वातंत्र्य दिनाचा अभिमान असावा. प्रत्येक नागरिक देशसेवेसाठी तत्पर असावा. प्रत्येक नागरिक देशसेवेसाठी तत्पर असावा. नमस्कार, माझे नाव लोकशंदा रुपेश महाजन, इयत्ता सहावी. मनापासून तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे आपला तिरंगा ध्वज. आपला तिरंगा ध्वज भारताची एकता, अखंडता आणि सार्वभौमत्वाचे प्रतीक आहे. आपल्या भारताच्या राष्ट्रध्वजाची रचना 1921मध्ये पिंगली व्यंकय्या यांनी केली आहे. 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने भारतात तिरंगा ध्वज भारताचा राष्ट्रध्वज म्हणून स्वीकार केला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राष्ट्रध्वज पहिल्यांदा फडकविण्यात आला. आपला राष्ट्रध्वज हा तीन रंगांचा आहे. वरचा पट्टा केशरी, मध्यभागी पांढरा आणि खालचा पट्टा हिरवा आहे. केशरी रंग त्याग, धैर्य आणि त्यागाचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांती, सत्य आणि पावित्र्याचे प्रतीक आहे. हिरवा रंग समृद्धी, वाढ आणि जमिनीची सुपीकता दर्शवतो. जमिनीची सुपीकता दर्शवतो. पांढऱ्या पट्ट्यामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्यात 24 आऱ्या आहेत. 24 आऱ्या 24 सद्गुणांचे प्रतीक आहे. आपला राष्ट्रध्वज नेहमी व्यवस्थित, सरळ, सन्मानाने आणि आदराने फडकविला पाहिजे, ही आपली नैतिक जबाबदारी आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.